Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232 आणि 7709805905. तब्बल 27 वर्षांनंतर एकत्र आलेल्या देवळाली प्रवरा येथील छत्रपती शिवाजी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा पार पडला आहे. अनेक वर्षांनंतर भेटल्यानंतर शाळेमधील आठवणींना उजाळा देत सर्वांचाच सन्मान करण्यात आला. सन 1997 साली देवळाली प्रवरा येथील छत्रपती शिवाजी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये इयत्ता 10वीमध्ये शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांचा समूह सोशल मीडियाच्या माध्यमामधनं एकत्र आला. मुलामुलींच्या चर्चेमधनं सर्वांनीच एकत्र येण्याचा निर्णय घेतला आणि नियोजनानुसार सर्वच जण देवळाली प्रवरामध्ये आपल्या शाळेत एकत्र जमा झाले. यावेळी शाळेचे प्राचार्य तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा देखील सन्मान करण्यात आला. शाळेमध्ये आलेल्या गमतीशीर आठवणींना वाट मोकळी करून देत सर्वजण जुन्या आठवणीमध्ये अगदी दंग झाले. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी आपापलं मनोगत व्यक्त केलं आणि मुलांना उच्च शिक्षण आणि विविध विषयांवरती मार्गदर्शन केलं. सोशल मीडियाच्या माध्यमामधनं सुमारे 80पेक्षा जास्त माजी विद्यार्थ्यांना एकत्र आणण्यासाठी स्थानिक विद्यार्थ्यांनी हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी पुढाकार घेतला. यावेळी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी कार्यक्रमास उपस्थित राहून सर्वांचंच कौतुक केलं. देवळाली प्रवरा येथील व्हेज आणि नॉनव्हेज जेवणासाठी प्रसिद्ध असणाऱ्या हॉटेल गावकरी थाटनं बनवलेल्या सुरुची व्हेज जेवणाचा सर्वांनीच आनंद घेतला. हॉटेल गावकरी थाटचे संजय मुसमाडे आणि साईनाथ रणधीर यांनी सर्वांचं स्वागत केलंय. तब्बल 27 वर्षांनंतर सर्व मित्रमैत्रिणी एकत्र जमल्यामुळे सर्वांच्याच चेहऱ्यावरती आनंदाचे भाव दिसून आलेत. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.